पांडणे टोलनाक्यावर आंदोलन, ग्रामस्थांसाठी 20 किमी परिसरात टोल माफ करण्याची मागणी. पांडणे टोलनाक्यावर आज स्थानिक ग्रामस्थांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले. या आंदोलनात कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रशांत अप्पाकड, संतोष रेहेरे, बाळासाहेब धडवजे, दत्तू राऊत आणि वाहन चालक सहभागी होते. या आंदोलनाचं कारण म्हणजे टोलनाक्याच्या 20 किमीच्या आत येणाऱ्या गावांमध्ये टोल घेऊ नये अशी मागणी. ही मागणी भनवड येथील एका कौटुंबिक वादातील अपघात पार्श्वभूमीवर वाढली आहे. या घटनेत आदिवासी महिला गंभीर जखमी झाली होती. उपचारासाठी गाडी वणी ग्रामीण रुग्णालयात नेत असताना टोल नाक्यावर गाडी वेळेवर सोडण्यात न आल्यामुळे तिचं निधन झाले. यामुळे टोल नाक्याच्या ऑपरेटरवर मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल केला जात नाही असा प्रश्न उपस्थित झाला. सामाजिक कार्यकर्त्यांनी असंही म्हटलंय की टोल नाक्याचे ठेकेदार वारंवार बदलल्यामुळे आणि रस्त्यावर खड्डे असल्यामुळे अपघात वारंवार घडतात. त्यांनी प्रशासनाला सुचवले की टोल नाका सुरळीत चालवायचा असल्यास रस्ता दुरुस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन सुरू राहील.
टोल नाक्यावर आंदोलन झालं, काय सांगाल?
आत्तापर्यंत हा तिसरा प्रकार घडला आहे. आत्तापर्यंत हा स्थानिक लोकांना खूप त्रास झाला. इथं दरवेळेस नवीन कॉन्ट्रॅक्टदार येतो आणि काल एक दुर्दैवी घटना घडली का भनवडची एक पेशंट होतं, यावरून स्टाफवर दबाव असल्यामुळे त्यांनी सोडलं नाही. त्यांच्यामुळं आज एक दुर्घटना घडली भनवडची, खूप अत्यंत वाईट घटना घडली. तर याच्याकरताना याच्यापुढं असं घडू नये यांनी, अन्यथा 25 किलोमीटरच्या आत कोणी पण अडवलंच तर त्याच्या तीव्र एकदम जबरदस्त आंदोलन होईल, एवढं बोलून थांबतो.
वरती आज जे तीव्र आंदोलन झालं, जे कंपनीने आता टोल घेतला, काय सांगाल?
हे आंदोलन करायची वेळच यायला नव्हती पहिले, सर्वात पहिले, कारण की जो पहिला ठेका घेतला आदरणीय भगरे सर आणि आपले सगळेच नेते त्यावेळेस उपस्थित होते. आमची नाशिक येथे मीटिंग झाली. त्या मीटिंगच्या अनुषंगाने आपण त्यांना सांगितलं, आमच्याकडे ग्रामीण भाग आहे, आदिवासी भाग आहे, आम्हाला 25 किलोमीटरची रेंज देऊन तुम्ही यांना टोलमुक्ती करा. त्यांनी ते फॉलो पण केलं, पण नंतर दोन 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 महिन्याला यांचे ठेके बदलत असतात. ते ठेके बदलत असताना त्यांच्या नवीन नवीन नियम असतात. त्यांनी कालची जी दुर्घटना झालेली ती अतिशय निंदनीय आहे, ती शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. त्यासाठी आम्हाला आज इथं यावं लागलं. काल एका पेशंटला इथं त्यांनी अडवून धरल्यामुळं त्या पेशंटचा नाहक जीव गेला. आज ते कुटुंबाचा यांनी त्याची भरपाई तर यांना द्यावाच लागेल आणि ह्या टोलवर मी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही. याच्यासाठी आम्हाला इथं यावं लागलं. आणि जी आपली पहिली अट होती 25 किलोमीटरची, ही जर फॉलो करत असेल तरच हा टोल चालू देऊ, अन्यथा हा टोल बंद करू आम्ही. बस.